प्रभाग क्रमांक तेरामध्ये परिवर्तनाची नांदी, सोळाशे घरांसाठी घर बचाव मोहीम. खाडे बंधू भगिनी राजकीय मैदानात, येणाऱ्या निवडणुकीत जनतेच्या विश्वासावर परिवर्तन घडवण्याचा निर्धार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक तेरा सेक्टर बावीस मधील सुमारे सोळाशे घरांच्या संरक्षणासाठी खाडे बंधू भगिनींनी घर बचाव मोहीम राबवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत, लोकशाही नगर, अण्णाभाऊ साठे नगर, सिद्धार्थनगर, संजय नगर, मिलिंद नगरसह अनेक भागांचा या मोहिमेत समावेश आहे. गेल्या तीस वर्षातील विकासाच्या अभावामुळे नागरिकांना आरोग्य, शिक्षण, निवासासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं नमूद करत येणाऱ्या निवडणुकीत थेट जनतेच्या सेवेत उतरून प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. निवडून आल्यास आश्वासने: सुसज्ज रुग्णालय, गार्डन, खेळाचे मैदान, सार्वजनिक वाचनालय, M P S C, U P S C अभ्यासिका, मंगल कार्यालय आणि प्रत्येक झोपडीधारकास हक्काचे पक्के घर. नगरसेवक त्या भागात राहणारा आणि जनतेच्या समस्या जाणणारा असावा, अशी स्पष्ट भूमिका माननीय दुर्गेशभाऊ उर्फ दुर्गादास खाडे आणि सौ गंगाताई सुरेश डोंगरे खाडे यांनी मांडली आहे.
नमस्कार, माझं नाव गंगा सूरज डोंगरे खाडे. मी अ, प्रभाग क्रमांक तेरा ओबीसी महिला ब गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. सेक्टर नंबर बावीस मध्ये अ, जे काही गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून काही अ, काय झालं? काही विकास झालेला नाहीये, तर अ, मी तो विकास करण्यास सज्ज आहे. माझा इथं भरपूर मी व मी वडार समाजाचे आहे. इथं माझे वडार समाजाचे भरपूर लोक आहेत, त्यांना काही सोयी सुविधा मिळाल्या नाहीयेत, तर त्यांच्यासाठी मी कार्य करणार आहे. सेक्टर नंबर बावीस मध्ये जेवढे बी प्रॉब्लेमनी हे ग्रासला आहे, ते प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे. तर अ, मतदार राजा आणि बंधू भगिनींना माझी एवढीच विनंती आहे की अ, त्यांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सभासद म्हणून सभासद म्हणून मला पुढं त्यांनी पा- पाठवावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक तेरामध्ये इलेक्शन निवड इलेक्शन लढवण्यासाठी इच्छुक आहे. ओपन पुरुष गट, प्रभाग क्रमांक तेरा. माझं नाव दुर्गेश भाऊ उर्फ दुर्गादास भानुदास खाडे. मी अ, इथं गेले तीस वर्षापासून इथंच आहे. माझा जन्मच इथला आहे आणि मी वडार समाजाचा आहे आणि इथं माझ्या वडार समाजासाठी गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून कुठल्याही सोयीसुविधा मिळालेल्या नाहीत. तर आणि आणि बहुजन समाज पण इथं भरपूर सब आहे. प्रभाग क्रमांक तेरा वॉटर स्कीम एरियामध्ये कुठलाही विकास न झाल्यामुळे मी स्वतः इथं उतरत आहे. य- तरी मला इथल्या मतदार राजा बंधू भगिनींनी आपल्या न्यायातून मला प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचा प्रयत्न करावा. ही शक्ती, ही आपली जी निवडणूक आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. तरी आपल्या समाजाने व बाकीच्या समाजाने मला अ, निवडून देण्या द्यावे, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येकांच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. मी आपला ज्या मागील प्रतिनिधींवर तुम्ही जसा विश्वास ठेवून जसा तुमचा विश्वासघात झालेला आहे तसा मी कोणाचाही विश्वासघात करणार नाही, हे माझा प्रभाग क्रमांक तेरा मधील नागरिकांना आव्हान आहे आणि ही माझ्यातर्फे शाश्वती आहे.